रायगड जिल्हा परिषदेत 1 कोटी 19 लाखांचा अपहार करणाऱ्या नाना कोरडे यांना निलंबित करण्याचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड यांनी जारी केले आहेत. शुक्रवारी रात्री उशिरा कोरडे यांच्या निलंबनाचे आदेश जारी करण्यात आले. महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा नियम 1967 मधील नियम 3चा भंग केला असल्याचा ठपका ठेवत ही कारवाई करण्यात आली आहे. कोरडे यांना देश सोडून जाऊ नये असे आदेशही देण्यात आले आहेत. नाना कोरडे पाणीपुरवठा विभागात वरिष्ठ लिपिक म्हणून कार्यरत होता. कर्मचाऱ्यांची वेतन बिलं तयार करण्याचं काम त्याच्याकडे होतं. ही बिलं तयार करताना कर्मचाऱ्यांची मागील थकबाकी आणि वेतन फरकाची रक्कम दाखवून त्यानं धनादेश तयार करून त्यावर स्वतः सह्या करून ती रक्कम तो परस्पर स्वतः अथवा पत्नीच्या खात्यावर वर्ग करत होता. गेली 1.5 वर्ष हा प्रकार बिनबोभाट पद्धतीनं सुरू होता. आर्थिक वर्षातील शेवटचे 3 महिने सुरू झाल्यानं लेखा विभागानं आयकरासंदर्भात तपासणी सुरू केली, तेव्हा अधिकाऱ्यांना तपासणीत काहीतरी काळबेरं असल्याचा संशय आला. त्यांनी ही बाब वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कानावर घातली आणि या प्रकरणी सखोल चौकशी सुरू झाली. तेव्हा नाना कोरडे यांनी केलेलं नाना उद्योग समोर आलेत. प्राथमिक चौकशीत कोरडे यांनी 1 कोटी 19 लाख रुपयांचा अपहार केला असल्याचं निदर्शनास आलं. आपण केलेला अपहार उघडकीस येत असल्याचं लक्षात येताच कोरडे यांनी 67 लाखांची रक्कम 2 धनादेशांद्वारे जिल्हा परिषदेला परत केली. प्रशासकीय कारवाईतून सुटका करून घेण्यासाठी त्यानं उर्वरित रक्कम परत करण्याची तयारी दर्शवली होती. मात्र प्रशासनानं त्याच्या विरोधात प्रशासकीय कारवाईचा बडगा उगारला. दरम्यान कोरडे यापूर्वी एकात्मिक बालविकास विभागात कार्यरत होता. तिथे देखील त्यानं असे प्रकार केल्याची बाब समोर आली आहे. हा एकूण अपहार 4 ते 5 कोटी रुपयांचा असल्याची शक्यता आहे. या संपूर्ण प्रकाराच्या चौकशीसाठी 5 सदस्यीय समिती गठीत करण्यात आली आहे. यात उपमुख्य लेखाधिकारी महादेव केळे, लेखाधिकारी सचिन घोळवे, सहाय्यक लेखाधिकारी समीर अधिकारी, पराग खोत आणि नितीन खरमाटे यांचा समावेश आहे. या सध्या तरी अन्य कर्मचाऱ्यांचा सहभाग दिसून येत नाही, मात्र त्यांचीही कसून चौकशी केली जाणार आहे. alibag येथील एकात्मिक बालविकास प्रकल्प कार्यालय येथेही त्यानं पैशाचा अपहार केल्याचं सकृतदर्शनी समोर आलंय. तो mahasala येथे कार्यरत होता. तेथे त्याने असे प्रकार केले आहेत का याचीही चौकशी केली जाणार आहे. चौकशी पूर्ण झाल्यानंतर सर्व पुराव्यांनिशी या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला जाणार असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भारत बास्टेवाड यांनी स्पष्ट केलंय.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.